दार उघडणार, नशिबाचा गेम पालटणार, अर्थात बिग बॉस मराठी सीजन 6 हा आपल्या भेटीस येतोय. तर याच निमित्ताने मी बिग बॉसच्या घरात आलेली आहे. यंदा हे बिग बॉसचं घर कसं असणार आहे, कोणत्या गोष्टी चेंज झाल्यात, काय काय नवीन ॲड झालंय, थीम नेमकी काय असणार आहे, हे सगळंच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप अजिबात करू नका, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं डिटेलिंग जे आहे, वेगवेगळा कॉर्नर, वेगवेगळी थीम, हे सगळंच एका व्हिडिओत तुम्हाला पाहता येणार आहे. चला तर मग आपण एक्सप्लोअर करूयात. तर एंट्रन्समध्ये आपण आहोत आणि एंट्रन्समध्येच तुम्ही पाहाल तर एंट्रन्सला इथे सुंदर लेफ्ट साईडला असा छान असा स्विमिंग पूल आहे, जो अर्थात दर सीझनला असतो आणि इथे मस्त सगळ्यांची मज्जा मस्ती सुरू असते, गॉसिपिंग सुरू असते, असं सगळंच काही इथे असतं. तर या स्विमिंगच्या अगदी बाजूलाच तुम्ही पाहाल तर जिम सेक्शन आहे आणि तुम्हाला अर्थात सगळ्यांनाच माहिती आहे की सगळेजण फार स्वतःची काळजी घेतात, व्यायाम करतात, जिम करतात, त्यांच्यासाठी हे असं आहे स्पर्धकांसाठी. त्यानंतर इथे मस्तपैकी बसू शकतात स्पर्धक आणि इथे बसून पण मज्जा मस्ती होते. म्हणजे कोण तिथे पाण्यात असतं तर इथे कोण कमेंट करतं, अशा छान आपण गोष्टी पाहतो टीव्हीमध्ये, बिग बॉसमध्ये. नंतर सगळ्यात छान आणि मला जो आवडलेला एरिया आहे तर तो इथे वरती आहे. सो आपण वरती जाऊयात स्टेप बाय स्टेप. आणि हे किती क्यूट आहे, जर तुम्ही पाहाल ना, विंडोमधून छान अशी माऊ येते, माऊचा असा फोटो आहे, डिजिटल फोटो आहे. आणि इथे ना तुम्ही पाहाल तर सगळीकडे असे डुअर, विंडोज असे छान छान फोटो आहेत. नंतर प्राण्यांचे ॲनिमल्स फार आहेत इथे. चलो आपण बाल्कनीमध्ये येऊयात. सो ही सुंदर अशी बाल्कनी आहे. बाल्कनीमधून वरून काय दिसतं तर तुम्हाला पूर्ण बिग बॉसचा सेट दिसेल. सी, सगळ्या ठिकाणी तुम्ही पाहाल ना इन डिटेलमध्ये खूप छान छान डिटेलिंग केलेली आहे. दरवाजांचे शेड्स वेगवेगळे आहेत, शेप वेगवेगळे आहेत, त्यानंतर फेसेस सुद्धा आहेत. सो हे तुम्ही पाहिलं का, जसं की प्रत्येक म्हणजे बिग बॉसच्या सीझनमध्ये ना आरशांना फार महत्त्व दिलेलं आहे आणि खूप ठिकाणी आरसे असे लावलेले असतात. तर हा पहिला असा इथे छोटासा आरसा आहे, हा मोठा साईज आहे. नंतर इथे तुम्ही पाहाल तर मोठी छोटीशी साईज आहे आणि गोल्डन टच आहे डिझाईनमध्ये. वाव. आणि हे चेअर, सो इथे बसून बरेच जण तुम्हाला माहितीच आहे, काही जण बाल्कनीमध्ये असतात, काही जण खाली असतात. तर बाल्कनीमध्ये बसून खालच्यांवर ट्रोल करणं किंवा काहीतरी गॉसिपिंग करणं हे इथे सुरू असतं. ग्रुप ग्रुपमध्ये बसतात आणि मजा मस्ती सुरू असते. सो आता आपण बाल्कनी एरिया कव्हर केला आहे, आता आपण खाली जाऊयात, बघूयात अजून काय काय आहे. काम सो एक मला वेगळं काहीतरी दिसतंय, ग्रीनरी असं काहीतरी दिसतंय. तिथे एक छोटासा असा रूम, तो आपण एक्सप्लोअर करूया जरा. वाव, काय कमाल आहे. म्हणजे इथे सुद्धा अगेन गार्डन एरिया असं पण याला म्हणू शकतो. म्हणजे जिथे जेल असायचं, लायब्ररी असायची, तिथे यांनी असं गार्डन सारखं असं एरिया केलेला आहे. आणि इथे सुद्धा अगेन खूप छान छान असं डेकोरेशन आहे. ग्रीनरीमध्ये तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर आहे. म्हणजे असं नकली हे झाड आहेत ॲक्च्युली, खोड आहे, पानं आहेत. आणि त्यानंतर लॅम्प जर तुम्ही पाहाल, लॅम्पला पण अगदी छान असं छान डेकोरेशन केलेलं आहे. सी, त्यानंतर पानं फुलं, सोफा पण अगदी गुलाबाच्या फुलांनी असं भरलेलं आहे. किती सुंदर आहे यार हे, खरंच गार्डन एरिया आहे. आणि इथे बसल्यावर अनेकांना ना खूप पॉझिटिव्ह वाटेल असं मला वाटतंय. सो एवढंच नाही, अजून बरंच काय आहे, खूप गोष्टी आहेत. चला आपण बघूयात थोडं बाहेर अजून काय काय आहे. एंट्रन्समध्येच तुम्ही पाहू शकता, म्हणजे आपण काय काय पाहिलंय तर बाल्कनी पाहिली, हा एक रूम पाहिला, त्यानंतर अजून एक कॉर्नर आहे तो आपण बघूया तिथे लेफ्टला. सिरियस अजून एक सोफा, त्यानंतर इथे सुद्धा sofa cum chair. So golden area आपण म्हणू शकतो याला ना. वाव, मस्त आहे. सो साधारण आपण इथे एंट्रन्समध्ये काय पाहिलंय, बाल्कनी, त्यानंतर असे 3-4 कॉर्नर, 4 कॉर्नर पाहिलेत. सुरुवातीला आपण पाहिलं स्विमिंग पूल, त्यानंतर वरती बाल्कनी, त्यानंतर एक डेकोरेटिव्ह असा रूम गार्डन टाईप, आणि त्यानंतर हा एक कॉर्नर. सो चला आता आपण आत पाहूयात बिग बॉसच्या घरात नेमकं काय काय असणार आहे काम. वाव, हे तुम्ही पाहू शकता डेकोरेशन, किती दारं आहेत, किती खिडक्या आहेत. म्हणजे साधारण 800 900, 800 खिडक्या 900 दारं, हे गाणं मला सुचलंय. सो बिग बॉसच्या घरात आपण जातोय आणि आता आपण एंट्री करूया नेमकं आत काय काय आहे ते का. वाव, कसलं भारी आहे, आलिशान आहे. म्हणजे कोणी इथे आलं ना प्रेमात पडणार, अजिबात असं होणार नाही यार इथे का आलोय. म्हणजे सगळं डिटेलिंग आणि एरिया, सिटिंग एरिया असेल किंवा डेकोरेशन असेल, अप्रतिम. सो तुम्ही पाहू शकता लिव्हिंग एरिया आहे, जिथे भला मोठासा सोफा दिलेला आहे. म्हणजे जिथे सगळे स्पर्धक येतात आणि विकेंडला जे काय फायर होतं ते इथेच होतं. सो इथे असे सगळे स्पर्धक बसलेले असतात आणि समोर अशी TV असते विकेंडचा वार जेव्हा होतो त्यावेळेस. आणि प्रत्येकाची चांगल्या प्रकारे अशी मस्त अशी, म्हणजे बरेच जण काय करतात इथे मज्जा मस्ती करतात किंवा भांडण तंटा वगैरे जे काय होतं तर त्यांची शाळा इथेच घेतली जाते. काय कमाल आहे. म्हणजे खुर्चीवर बसल्यावरती असं फील येत आहे बॉसी टाईप, कारण की कलर तसा आहे, क्वालिटी तशी आहे. आणि वरती स्क्रीनवर सुद्धा विकेंडचा वार जो असतो, विकेंडला जे फायर होतं तर ते इथूनच सगळ्यांना, इथूनच या स्क्रीनमधून शाळा जी घेतली जाते ती इथून घेतली जाते आणि समोरच स्पर्धक बसलेले असतात.
ओके, हे ओपन नाही होते. I think काहीतरी सरप्राईज आहे. मला असं वाटतं की हा कन्फेशन रूम असावा असा माझा अंदाज आहे. यानंतर इथे बाजूला तुम्ही पाहाल तर मी जसं म्हणाले की खिडक्या दारं खूप आहेत, तर एवढे सारे असे खिडक्या दारं इथे आहेत. म्हणजे इतकं डिटेलिंग केलंय ना, इतकं डिटेलिंग केलंय की बापरे, म्हणजे एवढं सुचतं कसं बिग बॉसला किंवा हे जे डेकोरेशन करतात त्यांना. सी, चला आपण अजून पुढे जाऊयात, नेमकं काय काय पाहूयात. Dining table. So जेवण झाल्यानंतर, बनल्यानंतर नाश्ता करायला सगळेजण मिळून इथे बसतात. काही वेळेस सगळे नाही बसत, काही वेळेस ग्रुप ग्रुपने बसतात. सो आता आपण किचन एरियामध्ये जातोय आणि इथे तुम्ही पाहाल तर मस्त असं किचन एरिया आहे. गॅस पण खूप सुंदर आहे बरं का, एकदम लॅविश. आणि भांडी तर तुम्ही पाहू शकता, वाव. आणि हे पाहिल्यानंतर मला अंकिता आठवली, कारण की तिला भांडी घासण्याचा ट्रॉमा होता. सो इथे मस्त सजावटीच्या वस्तू ठेवलेल्या आहेत, डेकोरेटिव्ह वस्तू ठेवल्या आहेत. काही ठिकाणी ग्रीनरी आहे, काही ठिकाणी असं युनिक काहीतरी आहे, म्हणजे जे काहीतरी वेगळं असं दिसतंय. म्हणजे अर्थात बिग बॉसच्या घरात आल्यावर सगळं काही वेगळं, काहीतरी युनिक हे दिसतंच. त्यानंतर वरती वाव, किती सुंदर संत्रा आले, म्हणजे ते ओरिजिनल वाटतंय पण ते ओरिजिनल नाही आहे. <laughs> विशेष म्हणजे मला हे ना काहीतरी वेगळं वाटलं होतं, पण हे ओपन केलं ना, हा आहे फ्रीज. सध्या इथे काही ठेवलेलं नाहीये, जेव्हा शो सुरू होईल तेव्हा असं पूर्णपणे भरलेलं असेल. Fruits, vegetables and all things. So किचनच्या अगदी बाजूलाच लेफ्टला तुम्ही पाहाल तर हा चेहरा आहे, खरा चेहरा आपण याला म्हणू शकतो. आणि विशेष सांगायचं झालं तर डोक्याला ना इथे चावी फिरवलेली आहे, म्हणजे चावी लावलेली आहे. सो कोणी चावी तर फिरवत नाहीये ना डोक्यात, म्हणजे तुमचं माइंड तर चेंज करत नाहीये, असं साधारण याचा अर्थ असू शकतो. आणि इथे जर तुम्ही पाहाल, हे बघा, नदी, झाडं, फुलं, वेली असे छान या चेहऱ्यावरती डेकोरेशन केलं, म्हणजे स्वच्छ चेहरा, निर्मळ चेहरा आपण याला म्हणू शकतो. वा, आणि त्याच्या अगदी खालीच दोन असे चेअर आहेत. वा, म्हणजे गोल्डन टच ना भरभरून दिलेला आहे. सो हा निर्मळ चेहरा पाहिल्यानंतर या चेहऱ्याच्याच बाजूला अजून एक वेगळी रूम आहे. मला असं वाटतं इथे ना वॉशरूम आहे, त्याचा दरवाजा तुम्ही पाहू शकता, असं लॉकर टाईप आहे, पण हे गोल फिरत नाहीये. <laughs> असं गोल फिरत असलं म्हणजे फिरत नाहीये. चला आपण आत बघूया वॉशरूम नेमकं कसं आहे, कारण की लास्ट इयरला एवढं सुंदर वॉशरूम होतं ना, मस्त असं चमचम चमचम आणि ग्लासेस वगैरे होते. यंदा कसं आहे चला बघू. वाव, हे मुळात ना वॉशरूमच वाटत नाही, कारण की हे जे आहे ना म्हणजे डिझाईन, कलर, आरसे, मला माझ्याकडे ना शब्द नाही आहेत. काय भारी आहे, म्हणजे जसं लंडन थीम टाईप असं हे वॉशरूम आहे.
कसली सुंदर फ्रेम बनवली आहे ही. अगेन मी मगाशी म्हणाले तसंच की इथे सुद्धा गोल्डन टच दिलेला आहे. राऊंडमध्ये सुंदर असा मिरर आहे. अर्थात अनेक मुला-मुलींना चेहरे पाहायला आवडतात. वॉशरूमला आल्यावर काय करतं, मेकअप. सो त्यासाठी सुंदर असं हे आरसे आणि वॉश बेसिंग आपण पाहू शकता. सिल्वर आणि गोल्डन असं टच दिलाय. वाव, परत इथे डोळा आलाय. म्हणजे सगळीकडेच ना डोळेच डोळे आहेत. वॉशरूममध्ये सुद्धा डोळा आहे. वॉशरूमची जागा सुद्धा सोडलेली नाहीये, डोळा आहे. नंतर इथे वरती बघा लॅम्प आहेत, डेकोरेटिव्ह असं आहे, मस्त आत दिवा लावलेला आहे. अगेन गोल्डन टच. आणि नंतर इथे वॉशरूम आहे. साधारण 3 असे मला वॉशरूम दिसतात, डोअर दिसतात वॉशरूमचे. नंतर इथे सुद्धा जर स्पर्धकांना बसायचं असेल, रेस्ट करायची असेल, गप्पा मारायच्या असतील, अनेकांचं वॉशरूम जे आहे तर ते गप्पांचं ठिकाण असतं. मेकअप तर असतोच, पण काहीतरी गॉसिप्स वगैरे ह्या काही गोष्टी असतात तर त्या इथे होऊ शकतात, होतात आणि पुढेही होतील. नंतर हे झालं सिटिंग एरिया. नंतर इथे सुद्धा 2 सिटिंग असे स्टूल आहेत. हे वाटतंय का म्हणजे मुळात ना इथे आल्याला मला वॉशरूम पटकन कळालंच नाही, कारण की डेकोरेशन वेगळं आहे. तर आता आपण बेडरूम एरियामध्ये आलेलो आहोत आणि लेफ्टला जर तुम्ही पाहाल, वाव, डोळा तुम्ही पाहू शकता किती अट्रॅक्टिव्ह आहे, हो ना. म्हणजे कसं छान कसं सुचतं यांना, म्हणजे एवढी सुंदर डिझाईन, कलर कॉम्बिनेशन अगदी अफाट आहे. आणि त्यानंतर वाव, सगळ्यांना आवडणारी वस्तू, मुलींना खास करून डायमंड्स. नंतर अगेन इथे खाली सोफा आहे, मगाशी होता तसाच. पण इथे ना एक गोष्ट वेगळी आहे, म्हणजे मगाशी आपण जो सोफा पाहिला तिथे गुलाबाची फुलं आणि फुलपाखरू होतं. इथे तुम्ही पाहाल तर डाळिंब आहे या सोफ्यावरती. म्हणजे नैसर्गिक टच, निसर्गाला महत्व यांनी पुरेपूर असं दिलेलं आहे. वाव, हे काय वेगळं यार, एकदम सुपर आणि कमाल आहे. आणि अर्थात कॅप्टन रूम असा हा आहे. आणि कॅप्टन रूम म्हटलं स्पेशल ट्रीटमेंट तर हवीच, हो की नाही? सो त्यासाठीच हा रूम बनलेला आहे कॅप्टनसाठी. म्हणजे कॅप्टनला एवढं बरं वाटेल ना इथे, कॅप्टन होण्यासाठी सगळे झगडतील असं मला वाटतंय, कारण की एवढं सुंदर आहे, एवढं कमाल आहे, एकदम फॅन्सी आहे बरं का. सो इथे खूप भांडणं होणार आहेत हा रूम मिळवण्यासाठी. वाव, सूर्याचं जे डिझाईन असतं ना, अशी यावर डिझाईन आहे. म्हणजे सूर्यासारखा चमका किंवा सूर्य जसा असतो तेजवान, तसंच तुम्ही बना किंवा तसं उज्ज्वल व्हा, असं साधारण याचं थीम जी आहे किंवा असं यांना सांगावं असं वाटत असावं असं मला वाटतं.
कॅप्टनच्या रूममधून आता आपण बाहेर आलेलो आहोत आणि त्याच्या समोरच लेफ्ट राईटला दोन्हीकडे असे बेड आहेत. आपण एक्सप्लोअर करूयात नेमके बेडचे कसे प्रकार आहेत, किती बेड आहेत, सगळंच. बेडची जर तुम्ही डिझाईन पाहाल तर डोळे, पक्षी, नंतर असे फुलं वगैरे अशी डिझाईन आहे. त्यानंतर वरती तुम्ही पाहाल, वाव, प्रत्येक प्राण्याचं जे ॲटिट्यूड आहे, जे बघण्याची स्टाईल आहे तर ती वेगळी आहे. म्हणजे त्यातून काही ना काही अर्थ जो आहे ना तो त्यांना सांगायचा आहे. डॉग म्हणा, कॅट म्हणा, असे वेगवेगळे प्रकार आहेत इथे आणि प्रत्येकामध्ये ॲटिट्यूड तुम्हाला दिसतोय. सो आता इथे राईट साईडला बेड किती आहेत तर 3 बेड आहेत, डबलचे 3 बेड, म्हणजे इथे साधारण 6 स्पर्धक राहतील, बसतील, झोपतील. त्यानंतर इथे वरती खाली असे डबल बेड आहे. म्हणजे ना बऱ्याच वेळेस काय होतं, अनेकांना शेअर करावं असं नाही वाटत स्वतःचा बेड, तर त्यांच्यासाठी हे असं आहे. आणि या बेडसाठी ना भांडण होऊ शकतं बरं का, कारण की बऱ्याच जणांना ना डबल बेडवर झोपायला आवडत नाही, सिंगल बेड आवडतो. सो त्यासाठी हा बेड. ओ, विशेष तुम्हाला सांगायचं राहिलं, हे बघा इथे तुम्हाला प्रचंड वेगळ्या स्टाईलमध्ये, वेगळ्या डिझाईनमध्ये, वेगळ्या कलरमध्ये युनिक स्टायलिश असे डुअर दिसतील. बरं, हे कलर पण ना कॉमन नाही वाटत आहे बरं का, म्हणजे अशा जुन्या स्टाईलमध्ये किंवा लंडनला कशा प्रकारचे असतात तसं हे दिसतंय सगळं. बरं, हे ओपन, ओके, हे ओपन होत नाहीये. मला असं वाटतं ना यातून ना काही ना काही गोष्टी किंवा काही ना काही असे टास्क वगैरे असतात ना ते इथे ठेवू शकतात. नंतर इथे तुम्ही पाहाल तर कॅमेरा, अर्थात प्रत्येक बेडच्या इथे कॅमेरा ठेवलेले आहेत. 1 2 3, म्हणजे प्रत्येकाला व्यवस्थित नीट असं स्पॉट करता येईल अशा प्रकारे हे कॅमेरा सेट केलेले आहेत, ज्यामुळे कोणतीही गोष्ट स्पर्धकाची मिस होता कामा नये. म्हणजे थोडंसं लिपसिंग केलं किंवा चेहऱ्याचे हावभाव केले, सगळं मस्त छान प्रकारे कॅच होणार आहे आणि आपल्या प्रेक्षकांपर्यंत मस्तपैकी पोहोचणार आहे. तर आपण उजव्या साईडला आहोत. उजव्या साईडला साधारण 1 2 3 4 4 असे बेड आहेत, डबल बेड आहेत हे सुद्धा. आणि इथे ना मला खूप छान अशी रिंग दिसलेली आहे. रिंगची डिझाईन सी बॉस असे यावर लिहिलेलं आहे. कमाल ना, बिग बॉस. बिग कुठे आहे ते मला शोधायचं आहे. त्यानंतर 3D जर तुम्हाला नोज पाहायचं असेल, 3D नोजची इथे डिझाईन केलेली आहे. डोळे तर आहेच, त्याचबरोबर 3D nose म्हणजे एकाचा कलर वेगळा आहे, दुसऱ्याचा कलर वेगळा आहे. हा व्हाईटिश आहे आणि तो थोडा क्रीम कलर, स्किन कलरचा आहे. आणि विशेष म्हणजे कंटेस्टंटला, स्पर्धकांना जिथून आवाज येणार आहे तो स्पीकर इथे त्याच्या अगदी वरतीच आहे. अनेक छोट्या छोट्या ठिकाणी असे स्पीकर ठेवलेले आहेत.
त्यानंतर मेन महत्त्वाचं म्हणजे झुंबर वेगळ्या प्रकारचं आहे. बरं, या झुंबरचं विशेष सांगायचं झालं तर तुम्ही पाहू शकता कीची डिझाईन आहे इथे. छोटे मोठे असे कीज लावलेले आहेत, म्हणजे अर्थात दरवाजा आला तर तिथे लॉक की ही आलीच. सो ही कीज आहे आणि आतमध्ये लॅम्प आहे छोटेसे. नंतर वरती जर तुम्ही पाहाल ना, किंगची जी डिझाईन असते ना तशी वरची डिझाईन आहे किंगची. आणि इथे खाली मस्तपैकी सिटिंग एरिया, मस्तच ना. वाव, काय भारी आहे ना. सो क्रीम कलर, नंतर खाली सुद्धा तुम्ही बघू शकता फ्लोअर कसा आहे. फ्लोअरचं पण आणि याचं कॉम्बिनेशन ना थोडं मॅचिंग आहे, म्हणजे असं मॅच होण्यासारखं आहे. क्रीम कलर, ब्राऊन कलर, थोडंसं ऑरेंजिश असे मस्त दरवाजे आणि छान छान असं डेकोरेशन आहे, कमाल. तर आपण बिग बॉसचं आलिशान घर असं एक्सप्लोअर केलंय. यामध्ये आपण अनेक प्रकारचे रंगीबिरंगी थीम, नंतर वेगवेगळे असे ॲनिमल्स, असं सगळं फार युनिक प्रकारे पाहिलं आहे. सोफ्याचे वेगळे वेगळे रंग, डोळ्यांचे वेगवेगळे रंग, ॲनिमलचे वेगवेगळे प्रकार आणि वेगवेगळे कॉर्नर जे आहेत ते तुम्ही पाहू शकता खूप सुंदर प्रकारे असे सजवलेले आहेत. आणि अर्थात मला प्रचंड आवडलं आहे, तुम्हाला सुद्धा खूप छान प्रकारे हे बिग बॉसचं नवीन घर आवडलं असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि पाहत रहा मटा मनोरंजन. धन्यवाद.